हां, कोण? काय हवंय?
अहो, हे तर विजय सरांचंच घर आहे ना?
हो, हे विजय सरांचंच घर आहे. तुम्ही?
माझं नाव युवन. मी तुमच्या नवऱ्यासोबतच काम करतो.
हां, हां.
त्यांनीच तुम्हाला भेटायला मला इथे पाठवलं आहे.
ओह! असं आहे का? तुम्ही त्यांचे मित्र आहात का?
हो मॅडम.
अं, काय झालंय बोला?
हे सगळं सामान तुम्हाला द्यायलाच अ, तुमच्या नवऱ्यांनी मला इथे पाठवलं आहे.
ओह, अच्छा.
हो मॅडम.
या ना, आत या.
हं.
बसा.
हं. मी त्यांना म्हणालो होतो. त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का?
नाहीतर त्यांनी मला नाही सांगितलं काही.
हो, असं आहे तर.
अं, एक मिनिट, मी माझ्या नवऱ्याला फोन करून येते.
ठीक आहे.
The number you have dialed is currently switched off. The number you have dialed is currently switched off.
हे काय आहे? त्यांचा फोन तर स्विच ऑफ येतोय.
अरे बाप रे! कदाचित ते फोन घरी सोडूनच ऑफिसला गेले असतील. आता उद्या आम्ही काम करायला विदेशात जरी गेलो तरी फोन आम्हाला घरी ठेवूनच अ, कामाला जावं लागणार आहे. कारण आमच्या कंपनी कॅम्पसमध्येच फोन अलाउडच नसतो.
अरे, काही हरकत नाही. तुम्ही सांगा.
बाकी काहीच नाही. हे सगळं सामानच तुम्हाला द्यायला आलो आहे मी. यात कपडे आहेत, दागिने आहेत, खूप साऱ्या गोष्टी त्यांनी तुमच्यासाठी पाठवल्या आहेत.
काय पाठवलंय यांनी? बरं ठीक आहे. तुम्ही थांबा, मी चहा बनवून येते.
मॅडम, प्यायला थोडं पाणी मिळेल का?
हो, आत्ता आणते. अं, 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 अं. हे काय? बऱ्याच गोष्टी पाठवल्यात यांनी. हं. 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 हे घ्या.
हं.
तुम्ही इथेच थांबा, मी आत्ता चहा घेऊन येते. हं.
ठीक आहे, ठीक आहे.
हं. हे घ्या चहा. अरे हरकत नाही.
Thank you madam. वॉव! चहा तर एकदम मस्त झालाय. कसा काय बनवताय एवढा मस्त चहा? एक्सलंट.
अरे ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही चहा घ्या ना. आज दुपारी तुम्ही आमच्याचकडे जेवण करून जा. ते काय आहे ना, इतक्या दुरून तुम्ही आमच्या एवढ्या सगळ्या वस्तू एकदम छान प्रकारे आणल्या ना, आमच्यासाठी कष्ट घेतले म्हणून दुपारचं जेवण आमच्याकडे.
हो, तुम्ही जसं म्हणाल.
तुम्ही इथेच आराम करा, मी लगेच लंच तयार करते.
हं.
हं.
हं. काय हो? काय बनवत आहात तुम्ही?
पहिल्यांदा आलात ना, म्हणून तुमच्यासाठी स्पेशली चिकन बिर्याणी.
ओह! चिकन बिर्याणी आहे का? मला चिकन बिर्याणी खूप आवडते. Okay, okay. लवकर करा. तुमच्या हातची चिकन बिर्याणी खाण्यासाठी मी खूप उतावीळ झालोय.
Okay, okay. पोटभर खा आणि खाऊन झाल्यावर कशी झाली आहे सांगा. माझ्या हातची बिर्याणी खाऊन कोणी पण असो पागल होऊन जातं.
हं, हं.
अरे तुम्ही इथे का उभे आहात? जाऊन बसा ना.
नाही, काहीच हरकत नाही. हे घर अ, तुमचं स्वतःचं घर आहे का?
अ, हो, हे आमचंच घर आहे. पण अ, आमचं नाहीये.
अहो, हे काय म्हणताय तुम्ही? मला कन्फ्यूज करताय का? भाड्याचं घर आहे की स्वतःचं आहे हे माहिती करण्याकरता विचारलं.
हे आम्ही अ, कष्ट करून कमवलेलं आमचंच घर आहे. हे घर बनवताना ओळखीच्यांकडनं पैसे घेऊन हे घर बनवलं होतं आम्ही.
हां.
हं. ते सगळे उधार परत केल्यावरच हे आमचं घर होईल.
असं आहे का? किती घेतले होते तुम्ही आणि कोणी पैसे दिले तुम्हाला?
बँक होम लोन मिळालं होतं थर्टी लॅक्स. पण या घराला बनवता बनवता पंच्याहत्तर लाखपर्यंत खर्च गेला.
अहो, हे काय बोलताय तुम्ही? इतके लागलेत का?
अ, हो. म्हणूनच तर माझा नवरा फॉरेनला जाऊन काम करतो. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण लग्नानंतर तीन महिन्यांनीच ते फॉरेनला गेले. तेव्हापासून आतापर्यंत कितीतरी वर्षांपासून ते फॉरेनमध्येच काम करतायत.
अरे देवा! असं असेल तर तुम्हाला आतापर्यंत एकही मूल नाहीये का?
<chuckles> अहो नाही. आता तर आमचं वयच काय आहे, याबद्दल नंतर विचार करता येईल.
Okay, okay. तुम्ही म्हणाला होतात ना की लग्न झाल्यावर तीन महिन्यातच तुमचा नवरा फॉरेनला निघून गेला. त्याबद्दल विचार करून तुम्हाला दुःख नाही होत का?
अरे काय म्हणताय? यात दुःखी होण्यासारखं काय आहे? घरच्या सगळ्या खर्चांसाठीच तर फॉरेनला गेले आहे ना? यात मला काहीच त्रास नाही.
मी तुमच्या घरी येऊन आज तुमचं काम वाढवलं ना, मला माफ कराल प्लीज.
हं. <chuckles> अरे, असं काहीही नाहीये. तुम्ही आमच्यासाठी किती दुरून आला आहात ना? जर मी तुम्हाला जेवणासाठी नाही म्हटलं तर चांगलं नाही वाटणार ना? तुम्ही जेवण करूनच जाणार. नाहीतर माझे हे माझ्यावरच ओरडतील.
ओके मॅडम, मी नक्कीच जेवूनच जाईन.
हं. ऐका, जेवण तयार आहे.
अहं. हं.
माझ्या हातची बिर्याणी खाऊन कशी वाटली नक्की सांगा.
हां. तुम्हीही या, आपण दोघंही एकत्रच जेवूया.
आधी तुम्ही खा ना. तुम्ही आमचे पाहुणे आहात. तुम्हाला वाढल्यानंतर मग मी खाते.
असं आहे का?
हं, हं.
ठीक आहे मग. हम्म. हं.
काय झालं? आवडलं नाही का?
वॉव! काय टेस्ट आहे हो.
<chuckles>
ते सगळं सोडा, पण तुम्ही इतकं छान जेवण बनवता का? मला माहितीच नव्हतं की तुम्ही इतकी छान बिर्याणी बनवाल. एकदम मस्त आहे हो. वॉव! काय मस्त बिर्याणी आहे. मार्व्हलस.
कौतुक नंतर करा, आधी तुम्ही खा.
चांगलं जेवण देण्यासाठी खूप धन्यवाद. इतक्या वर्षात मी इतकी चांगली बिर्याणी कधीच नाही खाल्ली. इतकी चांगली बिर्याणी बनवण्यासाठी तुम्हाला नक्कीच एक गिफ्ट द्यायला हवं.
हं. <chuckles> गिफ्ट? नक्की द्याल. मी घेईल हं. ठीक आहे, तुम्ही आधी जेवण करा. मला थोडंसं काम आहे. मी आधी जाऊन ते निपटवून येते. तुम्ही खा आणि नंतर आराम करा.
हं. हं.
हं.
हं. <chuckles>
हं. <chuckles> या, या, या. बसा ना.
हं.
<chuckles>
वाह! कोणी तुमच्यासारखी बिर्याणी तर बनवूच शकत नाही.
<chuckles>
पोट भरून खाल्लाय मी. तुम्ही अजूनपर्यंत जेवला नाहीत ना? अहो जा, जा, लवकर जेवा.
ठीक आहे. मी जेवण करून येते.
मी इथेच आराम करतो.
ओके.
ऐका.
हां, या या, बसा.
<chuckles> हं.
तुम्ही बिर्याणी खाल्लीत ना?
हो, झालं माझं.
हां.
अजून बोला काय बोलायचंय?
अजून तर काहीच नाही. तुम्हीही बोला ना.
ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही मला तुमच्याबद्दल काहीही सांगितलं नाहीये. तुमचं लग्न झालंय का?
नाही मॅडम, अजूनपर्यंत माझं लग्न नाही झालं.
का?
माझ्या घरी आता स्थळं शोधतायत, पण अ, माझं काम फॉरेनमध्ये असल्यामुळे कोणी मला मुलगी देतच नाहीये.
हं, हं.
मला लवकर लग्न करावंसं वाटतंय, पण अ, ते सगळं सोडा, पण विजय कसं काय लग्न झाल्याच्या तीन महिन्याच्या आतच फॉरेनला निघून गेला? इतक्या सुंदर बायकोला असं इथे एकटीला सोडून तुम्ही चांगली देखरेख करता, इतकं चांगलं जेवण बनवता.
अं. <chuckles>
हां, इतकी चांगली बायको मिळण्याकरता विजय खूप लकी आहे. तुम्ही सोबत राहिला असतात तर खूप चांगलं झालं असतं. इतका सगळा आनंद सोडून फॉरेनला जाऊन त्यांना काय मिळणार आहे? बैलासारखं काम करून फक्त पैसाच तर कमवतील, पण असा आनंद तर मिळणार नाही ना?
अ, हो. मी पण त्यांच्यासोबत बरेचदा बोलली आहे. कामच त्यांच्यासाठी सगळ्यात आधी आहे. इथे तर येतच नाहीये. त्यांची पण तर चूक नाहीये. घरच्यासाठी खूप जास्त कर्ज घेतलंय ना?
हो ना.
कर्ज परत देण्यासाठीच ते एवढे कष्ट करताय तर मी तरी काय म्हणणार आहे?
ठीक आहे मॅडम, तुम्ही जास्त विचार करू नका. जर तुम्हाला तुमच्या पतीला काही द्यायचंच असेल तर अ, तुम्ही ते मला देऊ शकता. पुढच्या आठवड्यात मी फॉरेनला चाललो आहे. मी त्यांना जाऊन ते नक्कीच देऊ शकतो. अजून एक गोष्ट, त्यांनी तुम्हाला मध्ये कॉल केला होता का?
अहो नाही. मी पुन्हा त्यांना ट्राय करते. वेट करा. मी आलीच हं.
हां, ठीक आहे.
The number you have dialed is currently switched off. The number you have dialed is currently switched off.
अरे हे काय? त्यांचा फोन तर पुन्हा बंद येतोय.
असा का?
हं.
कदाचित तो कंपनी कॅम्पसच्या आतच असेल आहे. थोड्या वेळानंतर पुन्हा कॉल करून बघा.
हं. बरं ठीक आहे.
मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलावंसं वाटतंय.
हं.
मी जे तुमच्याकडे तुमच्या नवऱ्यानी दिलेलं सामान देण्यासाठी आलो होतो ना, असेच माझ्या ओळखीचे इथे खूप सारे लोक आहेत. त्यांना पण जाऊन भेटायला हवं मला. पण अ, यावेळी त्यांना भेटायला जाणं खूप कठीण आहे.
हं.
तुम्हाला जर कुठे थांबायचं असेल तर अ, माझ्याच घरी तुम्ही थांबू शकता असं विजय मला म्हणाला होता. म्हणूनच मी तुम्हाला हे विचारतोय. आज एका रात्रीसाठी मी इथे थांबू शकतो का?
हं, हं. हं.
जर तुम्हाला पटत नसेल तर अ, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
अं. तुम्ही थांबू शकता. काही प्रॉब्लेम नाहीये. त्यांनी म्हटलं होतं ना?
हो.
हं. एक रात्रच तर आहे. थांबून जा.
हां. <chuckles>
तुम्ही एक काम करा.
बोला.
तसंही तुम्ही इथे रात्री थांबणारच आहात ना?
हं.
तुम्ही अंघोळ करून फ्रेश होऊन जा.
हं.
तुम्ही या ना. तुमच्यासाठी खोली दाखवते.
हां.
या.
तुम्ही या खोलीत थांबू शकता. इथे एसी वगैरे सगळंच काही आहे.
ठीक आहे.
प्रवास करून थकला असाल.
हां.
तुम्ही जरा आराम करा.
हं. ओके.
आपण संध्याकाळी भेटूया हं.
Thank you.
बरं.
ओके. हं. हं. आह.
बघा बरं, त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे. कितीतरी दुकानात जाऊन ते माझ्यासाठी साडी, दागिने, आयफोन वगैरे घेऊन यांच्या हाताने पाठवला इकडे. त्यांना thanks म्हणण्यासाठी फोन करतेय, पण फोन तर स्विच ऑफच येतोय. काय माहिती काय झालंय. ठीक आहे, थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करते. चला, काम करून मी पण तर थकलीये. मी पण थोडा आराम करून घेते. हं. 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 हं.
Good evening.
A, Hi, very good evening. बसा.
हं.
चहा पिणार आहे का?
हो, चालेल ना.
हं. हे घ्या.
Thank you. चहा एकदम मस्त बनलाय.
हं. <chuckles> हां, thanks.
एक गोष्ट सांगा, किती वर्ष झाले तुमचा नवरा तुम्हाला सोडून फॉरेनमध्ये राहतोय?
शहरात गेल्यावर एका वर्षांनी आले होते ते. एक महिना थांबले आणि ते मग परत गेले.
हं.
मग दोन वर्षांनी एकदा आले.
हं.
नेहमीप्रमाणे एक महिना थांबले आणि मग परत गेले. आता तर दोन वर्ष झालेत, अजूनही आले नाही ते. मी पण बोलवून बोलवून थकली आता.
हं.
म्हणतात येईल, पण येतच नाही. आता मी पण काय करणार आहे?
मी तुम्हाला काही विचारलं तर वाईट तर नाही वाटणार? मी तुम्हाला बस असंच विचारतोय, तुमचा नवरा तर फॉरेनमध्ये राहतो. तो दोन वर्षात फक्त एकदाच इथे येतो. तुम्ही एकटं हे घर कसं काय सांभाळता आणि एकट्याने सगळं कसं काय मॅनेज करता?
आता काय सांगू मी? मॅनेज करणं थोडं कठीणच आहे. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत जगावं तर लागणारच आहे ना? वय झाल्यानंतर विचार करून काय फायदा असतो? पण अ, मी कितीही म्हटलं तरी ऐकतच नाही. म्हणतात की सगळ्यात आधी आपण कर्ज फेडूया. मी तर म्हटलं की तुम्ही या, मी पण कामावर येईल असं म्हटलंय. पण ते ऐकत नाही. मी पण जाऊ दिलं मग. हं, जेव्हा पूर्ण कर्ज फेडून जाईल ना, तेव्हा आम्ही पण फ्री असू. तसं तुम्ही अजून लग्न का नाही केलंय?
मी तर अ, लग्न करण्यासाठी तयारच आहे. पण अ, मुलींच्या घरी माझी सॅलरी किती आहे? माझ्याकडे घर आहे का? कार आहे का? या सगळ्या गोष्टीच विचारतात. पण अ, माझ्याकडे या सगळ्या गोष्टी नाही आहे हो. म्हणूनच मी असा एकटाच राहतोय. माझी एक बहीण पण आहे हो. तिचं लग्न झालंय. आता माझी आईसुद्धा तिच्यासोबतच राहते. काय करू? असंच आयुष्य जगतोय मी. जर मी फॉरेनला गेलो तर अ, वर्षातून एकदाच येऊ शकेन. त्यातही बस अ, एकाच महिन्याचा वेळ असेल. त्यात माझं लग्न कसं होणार?
तसं तुम्हाला फॉरेनला जाऊन किती वर्ष झाली?
आतापर्यंत दहा वर्ष होणार आहे. माझं अर्ध आयुष्य मी तिथेच घालवलं. आता माझ्याकडे खूप सारा पैसा आहे. पण माझ्याशी या वयात आता कोण लग्न करणार सांगा ना?
Okay, okay. वाईट वाटून नका घेऊ. तुमची जशी इच्छा असेल तशी चांगली मुलगी तुम्हाला मिळेल.
ओके मॅडम, खूप धन्यवाद. जर मला तुमच्यासारखी सुंदर मुलगी मिळाली तर अ, मी फटाफट लग्न करीन.
अच्छा, उगाच मला चढवू नका. अच्छा मला सांगा, रात्री तुम्ही काय जेवाल?
तुम्ही जेही बनवाल मी जेवणार आहे. खरंच तुम्ही खूप छान जेवण बनवता. पण अ, विजयला बघा, तुमच्या हातचं जेवायचं त्याचं तर नशीबच नाहीये.
आता काय करणार आहे? अरे तुम्हाला कपडे वगैरे बदलायचे का? त्यांचे काही कपडे इथे ठेवले आहेत. थांबा मी घेऊन येते.
नाही, काही हरकत नाही. हाच ड्रेस मला ठीक आहे.
अरे हरकत नाही, फक्त लुंगी घेऊन येते मी.
अहो नको आहे मला, मी यातच मॅनेज करीन ना.
अरे थांबा ना, मी घेऊन येते. हे घ्या त्यांची लुंगी, घालून घ्या.
Okay madam, thank you.
हं, ओके. स्वयंपाक करते मी, या तुम्ही.
ओके, येतो मी.
हं.
काय बोलू मी, दिसायला तर ही इतकी सुंदर आहे. अशी सुंदर मुलगी मिळणं तर फारच कठीण आहे. तो तिकडे एकटा राहतोय आणि ही तर इथेच एकटी राहते. जर अशीच बायको मिळणार असेल तर आयुष्य अगदी सुखात काढू शकतो. हं.
हं. हं, हं. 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 हं.
मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे.
हं.
त्याला ऐकून तुम्ही रागवू नका प्लीज. तुम्हाला पटत असेल तर बोला, नाहीतर असू द्या.
हां, हरकत नाही, विचारा.
अ, अ, मी तुम्हाला पाहून खरं तर खूप इम्प्रेस झालो आहे. तुम्हाला वाईट नसेल वाटणार तर फक्त एक दिवस माझ्यासोबत टाइम स्पेंड कराल का?
हे सगळं काय बोलत आहात तुम्ही? मी तुमच्या मित्राची बायको आहे. तुम्ही माझ्याजवळ येऊन असं कसं बोलू शकता?
अह,
मित्राच्या बायकोसोबत कसं बोलायचं काही कळत नाही का तुम्हाला? डोकं आहे का नाही?
असं नाही आहे हो.
लाज नाही वाटली असं विचारताना?
अहो रागवू नका तुम्ही. अहो माझं म्हणणं तर ऐका. यात तर दोन लाख रुपये ठेवले आहेत. हे तर तुम्हीच ठेवा ना. तुम्हाला पटलं तर ओके, नाही तर असू द्या. व्यवस्थित विचार करा. मी तुम्हाला दोन लाख रुपये देण्यासाठी तयार आहे. तुम्हाला पटत असेल तर बोला, नाहीतर असू द्या.
दोन लाख रुपये कोण देणार?
हं.
विचार करून सांगा. काय, काही तर बोला.
हं. दोन लाख रुपये? आता काय करू? अ,
अहो, काही बोला ना.
हं. अ, ते पैसे द्या मला.
हं.
<chuckles>
<chuckles> खूप खूप धन्यवाद.
कशासाठी?
तुम्ही माझं मन राखून माझी इच्छा पूर्ण केलीत.
अ, हं.
आज तर मी खूप खुश आहे. स्वतःची काळजी घ्या. मी निघतो.
बरं ठीक आहे. सांभाळून जा हं.
हो.
हं. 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 अरे हे. हॅलो?
Hello darling.
काय डार्लिंग? किती वेळापासून मी ट्राय करत होती. Phone switch off, switch off येत होता.
सॉरी डार्लिंग, माझा फोन मिस झाला होता.
हं, हं.
नवीन सिम अप्लाय करून यायला दोन दिवस लागलेत, म्हणून फोन नाही करू शकलो तुला. आत्ता सिम ॲक्टिव्हेट झालाय म्हणून तुला कॉल केला. अजून एक गोष्ट, अं, माझा एक अ, मित्र तिकडे आला होता का?
अ,
मी त्याला भरपूर साऱ्या गोष्टी तुला द्यायला सांगितल्या होत्या, येऊन दिलं का?
हो, तो आला होता. तुम्ही मला पाठवलं होतं ना? दागिने, साडी, आयफोन सगळं दिलं त्यांनी.
ते सगळं ठीक आहे. त्यांनी तुला दोन लाख रुपये दिलेत का?
काय म्हटलं दोन लाख?
अरे हो, त्यांनी माझ्याकडून दोन लाख रुपयाचं कर्ज घेतलं.
हं.
खूप दिवस झाले पण त्यांनी परत नाही केलं, म्हणून यावेळी त्याला घरी येऊन तुझ्याकडे द्यायला सांगितले होते.
अरे बापरे!
त्यांनी दिलं का?
काय म्हणताय तुम्ही हे? त्यांनी तुमच्याकडून कर्ज घेतलं होतं?
हो, तेच तर सांगतोय मी.
हं.
त्याला बँकमध्ये डिपॉझिट कर, ठीक आहे ना?
ठीक आहे ओ.
ठीक आहे, मी थोडा बिझी आहे, रात्री तुला फोन करतो. ठीक आहे.
ओके. बाय ओ. हं, हं. छी! हं. आमचेच पैसे घेऊन आम्हालाच देऊन मला धोका दिला ना त्यांनी. हं. धोकेबाज. छी!